नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian T V news. Indian T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
आगामी दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत एक विकसित राष्ट्र बनण्यासाठी संपूर्ण देश काम करत असून भारताला विकसित देश बनवण्यासाठी युवा मतदारांचे तुमचे मत महत्त्वपूर्ण ठरेल, अशा शब्दात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नवमतदारांना आवाहन केलंय. आज असलेल्या राष्ट्रीय नवमतदार दिनानिमित्त मोदी यांनी देशभरातील पन्नास लाख नवमतदारांशी नवमतदाता संमेलनाच्या माध्यमातून संवाद साधलाय. कल्याण पश्चिमेचे माजी आमदार नरेंद्र पवार यांच्या पुढाकाराने टिटवाळा बल्याणी येथील दुबे कॉलेज आणि कल्याणातील अचिव्हर्स कॉलेजमध्ये नमो नवमतदाता संमेलन या कार्यक्रमाचं थेट प्रक्षेपण आयोजित करण्यात आलं होतं, ज्यामध्ये या दोन्ही महाविद्यालयातील अनेक नवमतदार युवकांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला होता. उद्या भारत देश आपला पंच्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन साजरा करतोय. येणारी पुढील पंचवीस वर्ष ही तुमच्यासोबत देशासाठीही अतिशय महत्त्वपूर्ण असणार आहेत. तुमचं एक मत भारताला जगातील तिसऱ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था बनवेल. तुमचे एक मत आणि देशाच्या विकासाची दिशा या दोन्ही गोष्टी एकमेकांशी जोडलेल्या असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलंय. दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मार्गदर्शनामुळे उपस्थित सर्व विद्यार्थ्यांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालेलं पाहायला मिळालं. यावेळी अचिव्हर्स कॉलेजचे डॉक्टर महेश भिवंडीकर सर, दुबे कॉलेजचे प्रमुख राहुलजी दुबे, भाजपा मोहने टिटवाळा मंडळ अध्यक्ष शक्तिवान भोईर, युवा मोर्चा जिल्हा सरचिटणीस संदीप रतन पाटील, जिल्हा सचिव रमेश कोनकर, मोहने टिटवाळा मंडळ युवा मोर्चा अध्यक्ष शशिकांत पाटील, युवा मोर्चा कल्याण मंडळ अध्यक्ष सौरभ गणात्रा, सरचिटणीस किरण चौधरी, मंडळ सरचिटणीस प्रमोद घरत, युवा मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष युवा मोर्चा शैलेंद्र देशपांडे, युवा मोर्चा वॉर्ड क्रमांक दहा अध्यक्ष भूषण बापट, वॉर्ड क्रमांक अकरा अध्यक्ष हेमंत गायकवाड, युवा मोर्चा वॉर्ड क्रमांक आठ अध्यक्ष स्वप्नील पठारे आदी पदाधिकारी, विद्यार्थी मित्र मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Indian T V news.
या होत्या इंडियन टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात.